टू माय चॅनल सो so, आज मेथीचे पराठे बनवते आहे तर तुम्हाला म्हटलं रेसिपी शेअर करू सुचला बनवू आपण मेथीचे पराठे हे बघा मेथी मी धुवून घेतलेली आहे काल निवडली आहे रात्री मी जर तुम्हाला सांगितलं की मी मेथी आणली येताना तर मेथी आणली आहे निवडलीये आता आपण ह्याच्यात लसूण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहोत ही भाजी जी आहे मेथीची ती पण आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे सो चला स्टार्ट करू सो इथे माझ्याकडे आहेत मिरच्या सो तुम्ही या अशा हेल्दी रेसिपीज ट्राय करू शकता जर तुम्ही वर्कआउट वगैरे करत असाल तर मला मेथीची डाळ पण करायची आहे पण ती मी रेसिपी नंतर शेअर करेन आता आपण मेथी पराठा करूया हॅलो हाय मेथीचे पराठे बनवते आहे <laughs> मेथी अशी मस्त निवडून घेतलेली आहे

मिरची जी आपण वाटून घेतलेली ती आपण घालूयात मिरची आहे याच्यामध्ये आणि लसूण आहे पुरी करूयात करायची का पराठाच पराठा हेलो आई देख भाभी कहाँ पर रहते हो आप घर में घर <laughs> में रहती हूँ भाभी जी क्या बन बना बनाते हो मेथी पराठा मेथी पराठा बना रही हूँ हे आता हे काय करायचं मला चाळून घ्यायचं पीठ पीठ चाळायला काय करू तिथं चाळून पीठ चाळायचं पीठ कशाला चाळायचं अगं काय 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 हे असू दे ते नाही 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 अगं पीठ चाळायला जळमट लागली नाही काय वेडी आहे का असे कस झळमटा बिळमटा नाहीये आणि रांगोळीच काय वापरते तुला पीठ चाळायचं कशाला आहे चाय, चा चाय गव्हाचं पीठ आहे ते नॉर्मल घेतलं तरी चालतं नको ग नको नाही मी नाही खाणार बावटच चाळून घेतलेलं पीठ चांगलं असतं 다음 니트 사는 게괜 सीपीआर म्हणतात त्याला हे बघ चाळ किती असतो बघितलं का हे बघ लोक म्हणतात सैयाराला बघायला जाऊ नका पिक्चर बघितलं चाल काय चाळ असतो रांगोळीच केल्या रांगोळीच्या याच्यात ना चालण्या हो हे बघा इतकी इतका चाळ असतो आता टाकायला लागतो चालता का नाही पीठ मी तर चालते कुत्र भुंगा म्हणत हनुमान चालीसा लावली कुत्र म्हणत हनुमान चालीसा म्हणत कुत्र आहेत माझ्याकडे आता सापडणार नाही हळद घालूया स्पायसी करू नागोळीत ना चालण तर सेफ आहे का उलट सेफ झालं ते व्यवस्थित त्यातलं काही चाळबिळ काहीच नाही ऑप्शन हे हे माती बिती सगळी निघालेली आहे सगळं स्वच्छ केलं उलट एकीकडे मी ब्लॅक कॉफी पिते विथ लेमन हाय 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 सगळ्यांना हॅलो हवा यू साहिल ब्लॅक कॉफी विथ लेमन 哎。Wow. मेथी के पराठे के लिए पूरी तयारी कर तू <laughs> लगेच खाणार आहे का थोड्या वेळाने खाणार आहे <laughs> लगेच्ट। लगेच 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 बनवणार तर मले करत काय नाही पण सगळे इंस्ट्रक्शन असे देणार आता हे कार्ड बोल रहा है जितने जितने आप भरोगे उतने नए आ जाएंगे रे

दोन किती खाणार पराठे

धर्मेंद्र कुमार और इतने रेडी होके बनाओगे तो मैं खाने पे कैसे ध्यान दूंगा आपको ही देख तो, देखता रह जाऊंगा <laughs> थैंक यू धर्मेंद्र बट मैंने मैं कुछ रेडी नहीं हुई घर के अवतार में हूँ <laughs> What's that hey? काय माहिती मला तू आहे ना घेतलेलं थोडे घेतलं बारा चार रुपयाला विकून तसं नाही रात्री नाही ना काही खाल्लं बावरूटच नाही मग कुठे गेलं बगा मेथी का पराठा विथ सॉस एक्चुअली बटर पर तो, अब नहीं दिख रहा घर में मैंने रखा था एक्चुअली सो so, ये था आज का रेसिपी का वीडियो वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर और सब्सक्राइब करना अभी बाकी के बाद में बनाऊंगी अभी आपको रेसिपी दिखाई जस्ट बाय